या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही तर मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला आणि म्हणूनच आज मी सा असं म्हणू शकतो की आज पितृपक्ष चाललेला आहे आपण अखरपक म्हणतो पितृपक्षामध्ये आपल्या मित्रांना काहीतरी अर्पण करायचं असतं त्यांच्या आवडीच्या गुप्ती त्यांना द्यायच्या असतात आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा सा विषय काय होता तर बीडची रेल्वे होती ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय खर तर मागच्या काळामध्ये आम्ही न्यू आष्टी ते अहिल्यानंतर दोन हजार तेवीस साली त्याचा सा शुभारंभ केला होता आणि हो। आता बीड पर्यंत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि दादानी आताही स्वतः सांगितलं लवकरच विजेचं काम देखील पुढच्या तीन चार महिन्यात आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर ही विजेच्या इंजिनवर ज्या मी हवेन त्यावेळी याचा वाढेल आणि प्रवासाचे तासही कमी होतील त्यांच्याकडे आता आपण सगळे अधृष्ठ झालो मी या ठिकाणी अभिताला आणि अभिलाबाई यांच्या बनण्याची समज आहे तस पण आता हा श्रेयवानाचा दिवस नाहीये हा दिवस आपल्या आनंदाचा दिवस आहे आणि लोकांनी आहे असताना लोकांचे हात लागतात ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कामामध्ये त्या ठिकाणी मदत केली असेल त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो या ठिकाणी एक रेल्वे संघर्ष समिती देखील लोकांचंही मी मनापासून मानतो अभिनंदन करतो खरं म्हणजे आजचा दिवस हा दोन अर्थाने महत्वाचा आहे एकीकडे सप्टेंबर म्हणजे वरा मुक्तीचा हा दिवस आहे भारताला मुक्ती मिळाल्यानंतरही तेरा महिने मराठवाडा रजाकाराची नमत होता आणि त्यानंतर तेरा महिन्यांनी हा मराठवाडा दिवस म्हणजे आजचा सतरा सप्टेंबरचा दिवस आहे आणि त्याच वेळी या रेल्वेला पूर्ण करण्याकरता आशीर्वाद